नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, Mulani ऑल इंडिया न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. 132 विधानसभा क्षेत्र महाराष्ट्र निर्माण सेनाचे उमेदवार विनोद मोरे साहेब यांना प्रचंड मताने विजय करा. यांची निशाणी रेल्वे इंजन. येत्या 20 तारखेला 2 नंबर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा, अशा प्रकारे घोषणा देत रॅली काढत महाराष्ट्र निर्माण सेना या नालासोपारा आणि विरार ह्या ठिकाणी भगवेमय दिसून आलं. आणि खरोखरच येणाऱ्या 20 तारखेला आणि 23 तारखेला ह्याचा रिझल्ट जनता काय देते ही पाहणं अतिशय गरजेचं असे आहे. आणि राजसाहेबावर एकदा विश्वास ठेवा आणि आम्हाला आमदार म्हणून एकदा विधानसभेत पाठवा, अशा प्रकारे त्यांचा नारा दिसून आला. आणि आपण पाहू शकता कसे भगवेमय झालेले दिसून येत आहे. महाराष्ट्र निर्माण सेना नेहमी आक्रमक असते आणि लोकांच्या हिताचे काम करते, हे सर्व महाराष्ट्रात सैनिकांना लोकांना माहीत आहे. आता संधी आम्हाला एकदा तरी द्या, अशा प्रकारे आम्ही आपलं कर्तव्य बजावू आणि नक्कीच आपण आम्हाला निवडून देचाल आशा करून अशा प्रकारे हे राजसाहेबांनी आपले उमेदवार उतरवून नक्कीच आम्ही विधानसभेमध्ये आवाज गाजवू आणि लोकांना न्याय द्यायचं काम करू, कामे करू पूर्णपणे. आणि खरोखरच येत्या 20 तारखेला आणि 23 तारखेला ह्याचा रिझल्ट जनतेसमोर येईल आणि जनता कोणाला निवडून देते हे बघणं तेवढंच गरजेचं आहे. तरी मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र निर्माण सेना यांचे भवितव्याने भगवेमय झालेलं आपण पाहू शकता या कॅमेऱ्याच्या माध्यमातून. नक्की मोरे साहेब यांना जनता किती पर्सेंट पास करते आणि कोणाला या नालासोपारा 132 मध्ये निवडून देते हे बी बघण्याचं तेवढंच उत्साहित दिसून येत आहे. आज येणाऱ्या 23 तारखेला आपण पाहूया.
आणि आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे उमेदवार
साहेब, आज जी रॅली काढली आहे तुम्ही, कुठून कसं मार्ग, कुठला मार्ग होतो ते सांगा.
रूट कुठला मार्ग होता?
रूट अख्खा पूर्ण जो आमचा क्षेत्र आहे, कार्यक्षेत्र, जे विधानसभा क्षेत्र आहे 132, त्या पूर्ण घरोघरी आम्ही जे जे जिथून जाता येत असेल, जिथून गाड्या किंवा रॅली काढता येत असेल तिथपर्यंत आम्ही पोहोचलो.
कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती आपण इलेक्शनचा मुद्दा आहे?
जे मुद्दे लोकांसाठी, हॉस्पिटल्स नाही आहेत आपल्याकडे, शासकीय हॉस्पिटल नाही आहेत, कॉलेजेस नाही आहेत, शाळा नाही आहेत, ते मूलभूत लोकांना सुविधा दिली पाहिजे जे सत्ताधारी आहेत त्यांनी. त्यासाठीच आम्ही सातत्याने लढतो. 18 वर्ष जेव्हापासून पक्षाची स्थापना झालेली आहे, आम्ही राज्यभर जिथे जिथे आमचे पक्ष आहेत किंवा कार्यकर्ते आहेत ते यांच्यासाठी भांडतच आहेत. आणि मुद्दा हा राजकीय आहे, तो सत्तामध्ये आहे, त्याच्यासाठी पण आहे, त्यांनी केलं पाहिजे, पण तो करत नाही, म्हणून आज आम्हाला या इलेक्शनला सामोरं जावं लागतं.
तर किती प्रतिसाद मिळतो?
तुम्ही आज आमची रॅली बघितली? बघितली? भगवाच भगवा होता. हे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत. ह्या कार्यकर्त्याचे जितक्या ओळखीचे नातेवाईक आहेत ना, यांनी पण मतदान केलं तरी आम्ही आरामशीर जिंकून येऊ. बाकी लोकांना किती कळतंय बघूया. एकदा आम्ही सातत्याने बोलतोय, स्वतः आमचे साहेब बोलतायत, एकदा संधी देऊन बघा. आम्ही पण तीच मागणी करतोय. नाही दिलं तरी आम्ही सातत्याने 24 तारखेपासून तसंच सातत्याने लोकांसाठी काम करत राहू.
कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती हे करणार आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही प्रत्येक मुद्द्यांवर आंदोलनं करत असते. प्रसंगी आंदोलनं आम्ही केलेली आहेत. वसईमध्ये ह्या वाहतूक कोंडीचा विषय आहे. या वसई तालुक्यामध्ये नालासोपारा विधानसभेमध्ये फक्त ईस्टवरून पूर्वेवरून पश्चिमेला जायला दोनच ब्रिज आहेत. 15-20 वर्षात त्या आमदाराला एकही ब्रिज करता आला नाही. पाण्याची समस्या आहे. विजेच्या भूमिगत वीज वाहिनी करणार होतात, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये ते होतं, पण त्याचा कुठेतरी मला वाटतं विसर पडलेला आहे. आणि 15 वर्षानंतर त्यांना आता कुठेतरी असं कळलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आजची रॅली जी काढली, मला वाटतं बहुजन विकास आघाडीपेक्षा जास्त धडकी भरवणारी ही रॅली असेल. आणि मला वाटतं त्याच्या माध्यमातून येणाऱ्या 20 तारखेला बहुसंख्य ज्या ज्या ठिकाणी आम्ही लोकांच्या घराघरात जातो, ते लोक आम्हाला असं म्हणत होते की साहेब, तुम्ही 10 वर्षापूर्वी आला असतं तर आम्ही तुम्हाला निवडून दिलं असतं, पण तुम्ही आता आला, आम्ही मनसेला आणि सन्माननीय राजसाहेबांना बघून आम्ही मतदान करणार आहोत. हे आव्हान आम्ही मतदारांना केलेलं आहे.
उमेदवाराचं नाव आणि सगळं मला व्यवस्थित सविस्तर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे उमेदवार आहेत विनोद शंकर मोरे. 2 नंबरला त्यांचं इंजिन हे निशाणी आहे. मला वाटतं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या या इथल्या वसई 132 मधल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की 2 नंबरचं बटन रेल्वे इंजिन आपण दाबायचं आणि बहुसंख्य मतांनी विनोद मोरे यांना निवडून द्यायचं आहे.
रॅली तुम्ही पाहिलेली आहे. मला वाटतं 1.5 ते 2 किलोमीटरची रॅली आपली होती आणि एवढं हे भगवं वादळ बघून मला वाटतं प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकली असणार एवढं निश्चित. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरलेले आहे. आता तुम्ही म्हणाल की तुमचे प्रश्न काय, तुम्ही काय प्रश्न घेतले आहेत, तुम्ही काय करणार आहात किंवा काय माझ्या सहकाऱ्यांना तुम्ही विचारलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जो प्रश्न दिसतो त्याच्यावर लात मारायची एवढं माहिती आहे. कारण आमच्याकडे आम्ही अभिमानाने नेहमी सांगतो की आमच्याकडे खासदार नसेल, आमच्याकडे आमदार नसेल, आमच्याकडे फारसे नगरसेवक नसतील, पण आमच्याकडे राज ठाकरे आहेत आणि आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. म्हणून जे जे चुकीचं दिसेल ते ते त्याच्यावर आम्ही लात मारायला आम्ही नेहमी महाराष्ट्र सैनिक सिद्ध असतो. आणि तुम्ही जर बघितलं की 35 वर्षाच्या या राजवटीमध्ये ज्यांच्याकडे सत्ता आहे 35 वर्ष आणि जे आमदार आता अस्तित्वात आहे ते 10 वर्ष आहे. मग 10 वर्षामध्ये या नालासोपारा विरारच्या समस्या सुटल्या का, त्यांनी सोडवल्या का, हा लोकांना प्रश्न आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी विचारतो आणि आम्ही विचारलेले प्रश्न लोकांना पटतात. मला वाटतं लोक विचार करतील निश्चितपणे आणि बदल हा निश्चित आणि नवा चेहरा आम्ही दिलेला आहे. आमच्याकडे गमावण्यासारखं काही नाही. आम्ही जर काही कमवलं तर लोकांची मतच आम्ही कमवणार आहोत, गमावण्यासारखं काही नाही. त्यामुळे आम्हाला निश्चित आम्हाला काही चिंता नाही आहे. आणि राजसाहेबांचे विचार तुम्हाला आज जरी पटले नाहीत तरी उद्या पटतील, उद्या नाही पटले परवा पटतील. कारण चांगले विचार, खरे विचार जे लोकांना पटण्यासाठी खूप वेळ जातो, आम्ही थांबायला तयार आहोत. पण या वसई विरार नालासोपाराच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना उतरलेले आणि पूर्ण ताकदीने उतरलेले.
आपको पूरा भरोसा है?
पूर्ण भरोसा आहे.
किती मतांनी निवडून येणार?
किती मताने निवडून येण्यापेक्षा आम्ही कशा पद्धतीने मतं मिळवतो आणि विरोधकांना कशा पद्धतीने आम्ही फाईट करतो याच्यावर जास्त तुम्ही लक्ष द्या आणि तुम्हाला ते दिसून येईल 23 तारखेला.
मतदारांना काय आवाहन करतात? मतदारांना आवाहन करा.
मतदारांना आवाहन अशासाठी करतो की आज आम्ही रॅली जी काढलेली आहे ती रॅलीमध्ये तुम्हाला माहिती आहे की तुमच्यापासून कुठल्या गोष्टी लपून राहत नाहीत. मग रॅलीमध्ये माणसं आणणं, पैसे देऊन आणणं, विकत आणणं, खरेदी करून आणणं हे सगळे व्यवहार चालतात. पण हा आमची जी माणसं होती ती निव्वळ आणि निव्वळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. आणि मतदारांना एवढंच सांगेन की बाबा एवढ्या वर्ष तुम्ही 35 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता दिलीत ते 35 वर्षांमध्ये या नालासोपारा विरारमध्ये जर काय फरक पडला असेल तर ठीक आहे, आणि नसेल पडला तर सन्माननीय राज साहेबांच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. तुम्हाला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते किंवा राजसाहेबांचे जे विजन आहे महाराष्ट्राचं नवनिर्माण करण्याचं, तर तुम्हाला फरक दिसून येईल.
अटीतटीचे निवडणूक चालू आहे, ते तीन उमेदवार, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, दुसरी बहुजन विकास आघाडी आणि बीजेपी. याचं आपल्याला काय वाटतं, विभागाचं होऊ शकतं का मतदानाचं?
विभाजन नक्की होऊ शकतं, कारण लोक कंटाळलेले आहेत. जरी तुम्हाला वरवरचा विकास दिसला, तुम्ही पश्चिमेला फिरलात तर तुम्हाला रस्त्यांचे चांगलं दिसतात थोडेफार. त्याचं कारण असं आहे की पश्चिम पट्ट्यामध्ये नेहमी मॅरेथॉन, दरवर्षी मॅरेथॉन स्पर्धा होते आणि मॅरेथॉनच्या निमित्तानं तुमचे रस्ते चांगले होतात. तुम्ही पूर्व विभागामध्ये जर गेलात तर रस्त्यांची परिस्थिती काय आहे तुम्ही पाहता, किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये 1 ते 2 तास फक्त पाऊस पडला तर रस्त्यांच्या नद्या होतात, हे तुम्ही पाहिलेलं आहे. 8-8 दिवस पाण्याचा निचरा होत नाही, हे तुम्ही पाहिलेलं आहे. निचरा कसा होणार? तर ज्या ठिकाणी पाणी जाण्यासाठी जी व्यवस्था होती नाल्यांची, त्या नाल्यांवरच जर तुम्ही कन्स्ट्रक्शन उभं केलं तर पाणी जाणार कुठून? हे लोकांना आम्ही पटवून देतोय आणि लोकांना ते आता पटतंय. बघूया 23 तारखेला काय होतंय.
काही महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकला चलोरेचे तुम्हाला काय वाटतंय, काय इफेक्ट पडू शकतो या महाराष्ट्रात?
तर एकला चलोच्या भूमिकेमध्ये आम्हाला आमची ताकद आजमायला पाहिजे. आम्ही किती सीट्स निवडून येऊ, पण त्याच्यापेक्षा एखादी गोष्ट जर आपल्याला ठिकवायची असेल तर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये स्फूर्ती आली पाहिजे, कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत आणि ते युती आघाडीमध्ये होत नाहीत, ते आम्ही निर्माण करतोय. भले आम्हाला 5 वर्ष थांबायला लागलं तरी चालेल, 5 वर्षाची तयारी आहे असं समजा. 5 वर्षानंतर आम्ही नव्या जोमाने, नव्या ताकदीने पुन्हा लढू, कारण लढत राहणं एक कार्यकर्त्याचं काम आहे.
महाराष्ट्रात मनसेचे किती उमेदवार निवडून येतील?
महाराष्ट्रात मनसेचे उमेदवार तुम्हाला आकड्यामध्ये सांगण्यापेक्षा जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील आणि सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलंय माझे आमदार निवडून येतील आणि मी सत्तेमध्ये असेल, तेच तुम्हाला त्या वेळेला.
ओके, धन्यवाद.